लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीचा जीआर रद्द करा, समता परिषदेची मागणी. अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं जालना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीचा जीआर रद्द करण्याची मागणी केली आहे.
मुंबईतल्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजाविषयी नवीन जीआर काढला. मात्र हा जीआर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसणारा असून सरकारने आमच्या डोक्यात दगड घातलाय. त्यामुळे तात्काळ सरकारने हा जीआर रद्द करावा. या मागणीसाठी समता परिषदच्या वतीनं जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं.